मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ड्रायव्हरने कचकन ब्रेक मारला तशी खुडूक कोंबडीसारखी कुरकुरत गचकन यष्टी थांबली. मी खिडकीतून बगळ्यासारखी मान बाहेर काढून गावाची पाटी बघितली. खात्री झाली. बायनॉक्युलरचे सामान सांभाळीतच सीटवरून उठलो. प्रवाशांची एकच रेटारेटी झाली. मागून कोणीतरी दानकन धक्का दिला आणि मी धाडकन यष्टी बाहेर फेकला गेलो. पार्श्वभागाचे नशीब बलवत्तर म्हणून थोडक्यात निभावले, अन्यथा काही खरं नव्हतं. अंगावरील धूळ झटकत मी या पहिल्याच झटक्यातून सावरलो. गाव अपेक्षेपेक्षा बराच बदललेला दिसत होता. सारे काही नीटनेटके आणि व्यवस्थित दिसत होते. गावात प्रवेश करतेवेळीच आकर्षक प्रवेशद्वार लक्ष वेधून घेत होते. स्वच्छ रस्ते मनात भरत होते. थोडे समोर जाताच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पुतळा चौकाची शोभा वाढवीत होता. ग्रामपंचायतीवरील ग्रामस्वच्छता अभियान, हागणदारी मुक्त गाव असे सुंदर अक्षरातील बोर्ड लक्ष वेधून घेत होते. समोरच देखणी प्राथमिक शाळा, प्रौढ शिक्षण केंद्र असे एक ना अनेक चमत्कार बघतच मी समोर निघालो. वास्तविक गाव तेथे पानटपरी असे समीकरण रूढ झाले असतानाही मला या गावात एकही पानठेला आत्तापर्यंत तरी दिसला नव्हता. गावात कुणीही आत्तापर्यंत पान तंबाखू खाऊन पचकन थुंकताना दिसला नव्हता. साऱ्या गावात सारे काही शिस्तीत सुरू होतं. खरेच देवदासने गावाची रयाच बदलली होती. माझ्या मनात नकळत येऊन गेलं, देवदास माझा खास मित्र आता या गावचा सरपंच झाला होता. त्याच्याच खास निमंत्रणावरून मी या गावात पाय ठेवला होता. माझी पक्षी निरीक्षणाची भारी हौस या निमित्ताने पुरी होणार होती. गावातील शिवराम मामा नावाच्या कुण्या व्यक्तीने दुर्मिळ क्रौंच पक्षाचे घरटे परिसरात बघितले होते. त्याचाच मागोवा घेण्यासाठी देवदासने मला बोलावले होते. आजूबाजूचा परिसर डोळ्यात साठवून मी समोर जसा पाय ठेवला तोच सकाळी भर रस्त्यात कुणीतरी करून ठेवलेल्या पिवळ्या पराक्रमावरती पडला. मी छी थू करीत कसाबसा पाय पुसला. चप्पल महाग असल्यानं फेकून देणं तसंही परवडणारं नव्हतंच आणि माझ्यासारख्या बेकाराला ते तसंही शक्य नसल्यानं मान झटकतच मी तो विचारही तसाच झटकला. देवदासचं घर तसं गाव पानंदीच्या टोकावर थोड्या अंतरावरच होतं. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट माझ्यातील पक्षी निरीक्षकाला अस्वस्थ करीत होता.
एखादा बुश बर्ड्स हेरावा याच प्रामाणिक हेतूने मी रस्त्याकडेच्या झुडपात नजर टाकली. काहीतरी हालचाल जाणवली. माझे कान टवकारले गेले. उत्सुकता पुन्हा ताणली गेली. दुर्बीण नकळत डोळ्यांसमोर आली. मी इकडून तिकडून बघितलं, पण पक्षी काही दिसेना. अचानक त्या झुडपातून दोन मोठे मोठे डोळे माझ्याकडेच रोखल्यासारखे क्षणभर जाणवले. मी शुकशुक करून आवाज दिला. तसा एकच भडका उठला. झुडपातून एक काळी बेंद्री पोरगी हातात टमरेल घेऊन वस्कन अंगावर धावली. माकड तोंड्या, काही लाज लज्जा आहे का नाही? गोदरीतल्या पोरीबाईचे फोटो काढतस? एवढा दाढी मिशाचा झाला पण अक्कल नाही फुटली का अजून? पोरीच्या तोंडाचा पट्टाच सुरू झाला. मला दरदरून घाम फुटला. क्षणभरात फ्लॉवर पेकरचा थवा डोळ्यांसमोरून काजव्यागत उडून गेला. माझा हेतू लक्षात घ्या बाई. कोणाले बाई म्हणतं रे नालायका? आ कोणाले? तरुण पोरीला बाई म्हणायचा अक्षम्य गुन्हा मी नकळत करून बसलो होतो. अहो ताई, तुम्ही समजता तसं नाही आहे. मग कसं आहे? मोठा आला सांगणेवालात. ताई, खरंच तुमची काहीतरी चूक होते हो. वर मलेच चूक म्हणतं माकड तोंड्या. तुले काही आई बहिणी नाही का? अहो आहे आहे, आई पण आहे आणि बहीण पण आहेत. अजूनपर्यंत फक्त बायको तेवढी नाही. हे सांगण्याचा मोह मी क्षणात आवरला, कारण तेवढ्या शब्दांनी पुन्हा भडका उडाला असता. आधीच झुडपात तरुण मुलगी बघून माझी पाचावर धारण बसली होती. त्यात पुन्हा असा आगाऊपणा खपण्यालायक नव्हता. तेव्हा आवाजात शक्य तेवढी नम्रता आणून मी त्या मुलीचा गैरसमज दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ताई, तुम्ही इथे बसलेले आहात हे मला खरंच हो माहीत नव्हतं. गोदरीतून चालला तो चालला आणि वर खोटं बी बोलायला लागला का र? मन माहीत नाही. गोदरीत डोळं फाडून फाडून पाहित आणि माहीत नाही म्हणतं. ताई, चुकलं माझं, हवं तर माफी मागतो तुमची. असे म्हणून मी त्या मुलीला आता खरंच चक्क हात जोडले होते. तरी पोरगी ऐकेच ना. तिच्या चंडी रूपाने मी मात्र धास्तावलो होतो. कारण जर लोक जमा झाली असती तर माझं काही खरं नव्हतं. या बयेने रडून रडून आपलेच खरे केले असते आणि काहीही चूक नसताना प्रसाद मात्र मलाच मिळाला असता. ताई, मी तुम्हाला नाही तर त्या पक्षाला बघत होतो. मी सफाई देण्याचा प्रयत्न केला. कुठं हाय पाखरू? असं म्हणत मी दाखवलेल्या दिशेकडे मुलीनं बघितलं तर आता तिथं कुणीही नव्हतं. मी पुन्हा खोटा ठरलो होतो. मुलीच्या गलक्याने तो केव्हाच उडाला होता. या इथेच होता हो तो पक्षी, बहुतेक आता उडाला असेल. अरे काळतोंड्या, आता लय झालं. पुरीबाईचं फोटो काढतस, हाकताना फोटो काढता आणि वर तोंड करून बोलत. अहो ताई, मी कशाला हो फोटो काढू तुमचा? मग हे तुझ्या हातामध्ये काय व्हय र?
त्या मुलीच्या या वाक्याने सारा उलगडा झाला. वास्तविक माझ्या हातामधील बायनॉक्युलरला ती मुलगी कॅमेरा समजली होती. तिचे शंका समाधान करावे म्हणून मी हसत एवढंच म्हणालो, हं, हे होय ताई, हा कॅमेरा नाही, हा बायनॉक्युलर आहे. हा काय म्हणाला? कायचा बायनाकुलर का फायनाकुलर व्हयत? तो आपल्याच जवळ ठेव. गावाखेड्यातल्या पोरीबाई तुम्हाला अशाच वाटल्या का? चालले मोठे शिकवायले तर. वास्तविक त्या मुलीला बायनॉक्युलर किती समजला असावा ही शंका लक्षात येताच मी पुन्हा सोपे करून सांगण्याचा आणि तिचा गैरसमज दूर करण्याचा केविलवाना प्रयत्न करू लागलो. अहो ताई, हा खरंच कॅमेरा नाही, ही दुर्बीण आहे. यातून दूरचा पक्षी जवळ दिसतो. वाटलं तर बघा तुम्ही सुद्धा. काहिले हाकताना पोरीबाई पाहायले. पोरगी काही केल्या ऐकायला तयार नव्हती. अहो ताई, समजून तर घ्या. मी ताई बाई आई करून समजविण्याचा लाख प्रयत्न केला, पण पोरगी काही ऐकेच ना. गलका वाढला तसे पाच सहा टमरेल पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर नाचायला लागले. माणसे जमा झाली. सरपंचाला बोलावणे गेले. थोड्याच वेळात देवदास हजर झाला. देवदासला समोर बघून मात्र माझ्या जीवात जीव आला. हे हेमडीच्यांनो, गप राहावा, देवदास ओरडला. तसे सारे गप्प झाले. मला त्याच्या दराऱ्याचे क्षणभर कौतुक वाटले. हे पाहुणं हाय आपलं, लय मोठं साहेब हायत ह्य. हागणदारीत फोटो काढणारं कोणतं खातं व्हय गा साहेबाचं? एक जण बोंबलला. तसे सारे फसकन हसले. मला मात्र मेल्याहून मेल्यागत झालं. गप्र भडवीच्यांनो, आपला गाव हागणदारी मुक्त हाय का न्हाय? हो हाय तर मग, लोक बोलली. उघड्यावर संडासला बसायचं नाही तसला आपला ठराव बी हाय की नाही? हो हाय. मग तेव्हा हिथं टमरेल घेऊन तुम्ही बसलेच कसे म्हणतो मी, देवदास ओरडला. बाया बापड्यांनी तोंडाला पदरात घातले. गडी माणसेही चुळबुळली. सारे गप्प झालीत. तसा देवदास पुन्हा मोठ्यानं म्हणाला, आणि लक्षात ठेवा, जर पुन्यांदा कुण्या असं बाहेर संडासाकडं बसताना दिसलं, ह्या साहेबानं फटू काढला का तुमच्या टमरेल सकट पाचशे रुपये दंड वसूल करून घेईन समजा. चला निघा आता आपापल्या घरी. देवदासनं ठोकून दिलं आणि लोकांना वाटेला लावलं. माझे मन शिकाऱ्याच्या जाळ्यातून सुटणाऱ्या ससाण्यागत फडफडले. सुटकेचा निश्वास टाकून मी देवदासला सफाई देत म्हणालो, thanks Devdas, पण मी फोटो वगैरे काढलाच नव्हता रे, फक्त दुर्बिणीतून पक्षी बघत होतो. त्याला माझ्या या वेडाची कल्पना होती म्हणून थोडक्यात निभावलं होतं, नाहीतर प्रसंग तसा बाकाच होता.
वास्तविक मी पक्षी निरीक्षणाकडे कसा वळलो हे सांगणे तसे कठीण काम आहे. बालपणी चिऊ-काऊच्या गोष्टी ऐकताच पक्ष्यांनी माझ्या मनात घरटे बांधले होते. थोडे कळायला लागल्यावर नाच रे मोरा करीत आमचेही काटकुळे पाय वेडेवाकडे नाचायला लागले होते. शाळेला बुट्ट्या मारून कोंबड्या कबुतराच्या खुराड्याशी रमायला लागलो होतो. शेजाऱ्यांच्या दारांशी लटकविलेल्या पिंजऱ्यांतील मिठू मिठू पोपटाशी बोलण्यात तासनतास जाऊ लागले होते. त्याला अंजारावे गोंजारासे असे अनेकदा वाटे. त्याचमुळे एकदा त्या पोपटाला खांद्यावर बसवून त्याच्याशी संवाद साधावा याच उदात्त उद्देशाने मी पिंजऱ्याजवळ गेलो. पिंजऱ्याचं दार उघडलं. पोपट उडाला आणि शेजाऱ्याचे दार माझ्याकरिता कायमचे बंद करून गेला. वर्गातही गुरुजींच्या शिकवण्यापेक्षा खिडकीबाहेरचे पक्षी जास्तच भुरळ घालू लागले होते. खिडकीबाहेर बघतच पुढच्या वर्गात ढकलला जाऊ लागलो होतो. कुलकर्णी गुरुजींनी शिकवलेली हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती ही कविता मनात एवढी घर करून गेली की तेव्हापासून डाळिंबाचे दाणे खाणंही मी सोडून दिलं होतं. दरम्यान मॅट्रिकची बॅटरी कशीबशी पेटली आणि बारावीपर्यंत मी कावकाव करीतच उडालो होतो. देवदास मला तिथेच भेटला होता. त्याचेही लक्ष वर्गापेक्षा बाहेरच्या पक्ष्यांकडेच जास्त असायचे. म्हणूनच आमची चटकन गट्टी जमली होती. मधल्या काळात पक्ष्यांच्या जीवनावरील मिळेल ती पुस्तके वाचायचा सपाटाच मी लावला होता. व्यंकटेश माडगुळकर, मारुती चितमपल्ली या जंगलात हरवलेल्या लेखकांनी तर मी वेडा झालो होतो. सलीम अली मला देवासारखा वाटायला लागला होता. पक्षी निरीक्षणाची ही आवड पुढे कॉलेज जीवनातही कायम राहिली. फक्त अंबरातील पक्ष्यांच्या माळेसोबत कॉलेजच्या आवारातील रंगीबिरंगी पाखरांचे आकर्षण आत्ताशा जास्तच वाढले होते एवढेच. देवदास मला तेथेही सोबतीला होताच. पक्षी निरीक्षणाच्या छंदापायी आमची मैत्री आता जास्त बहरली होती. एकदा कॉलेजच्या मेन गेटवरून आपल्या ओढण्या सांभाळीत जाणाऱ्या मोरणी, स्कूटीवरून झरकन वळण घेणाऱ्या भुकस्तुरी, एखादा मासा गावतो की काय या नजरेने घायाळ करणाऱ्या हंसिनी अशा अनेक पक्ष्यांचे थवे किलबिलाट करीत चालले होते. आमचा पक्षी निरीक्षणाचा उपद्व्याप नेहमीप्रमाणेच सुरू होता. एका गिर्रेबाज नवरंगी पक्षिणीकडे बोट दाखवून देवदास कोकलला, अबे ते पाखरू पाहिले का? कोणतं रे? अबे ते मोरल्याला आणि समद्यामधी सुंदर असल ते.
आता इथं तर समदेच पाखरं सुंदर आहेत. ते नाही का रे मधल्या लाईनीत? हा हा, ते हिरव्या ड्रेसवाली. हो, माधुरीवाणी दिसते नाही का बे? हाच ते. माधुरी कोणाची रे? अबे तुला देवदास पिक्चर नाही का पाहिला? त्यातली माधुरी. माधुरी दीक्षित? हा हा, तेच ते. तिच्या वाणी दिसते ना बे? डिक्टो तशीच दिसते का नाही तर दुर्बिणीतून पाय. त्याने सुचवलं आणि मी दुर्बिणीतून निरीक्षण सुरू केलं. हौ रे, खरेच लेका, तुही चॉईस एकदम झक्कास आहे रे. मग तुले काय वाटलं? आपण असे तसे पाखरं पाहतच नाही. खरंच लेका, बिलकुल डिक्टो माधुरी दीक्षित सारखीच आहे रे ती. मग तिचं चालणं पाय, तिचं बोलणं पाय, तिची कमर पाय, तिचं लचकणं पाय, तिचं मुरडणं पाय. खरंच यार, हे पाखरू लय घायाळ करून राहिलंय. हाय हाय, मार डाला यार. अबे जास्तच टक लावून नको पाहू. काहून लेका पोरी बाईकडं असा दुर्बिणीतून पाहशीन तर बाकीच्या पोरायच्या लक्षात येईन ना. पण आपण काही कुणाचे पाच दहा खाल्ले का? आपण कुणाले दबेल आहो? अरे दबेल जरी नसलो तरी कुणाच्या लक्षात आलं तर आपलं काही खरं नाही रे. ही दुर्बीण काही स्वस्त नाही बेट्या. अशा दहा दुर्बिणी तुझ्या समोर उभ्या करतो, पण हे एवढं पाखरू मन भरून पाहू दे यार. पाय पाय, पण लेका जरा जपून पाय, जमाना खराब आहे. हट लेका, जमाने को मार बुट्टी. पण एक गोष्ट तुझ्या लक्षात नाही आली का रे? कोणती रे? लेका तू देवदास आणि ते माधुरी काय विलक्षण योगायोगच आहे रे. आणि तिचा भाऊ तुमच्या मागे उभा आहे, हाही योगायोगच आहे रे. असं म्हणत एक दांडगा राकट हात आमच्या दोघांच्याही गचांडीत बसला. दोघांच्याही डोळ्यावर तिच्या भावाने मारलेले पंच पुढे कित्येक दिवस डोळा रे डोळा रे असे गात आम्ही बरेच दिवस विसरलो नव्हतो. कॉलेज जीवनात पक्ष्यांच्या निरीक्षणापायी मी शहराबाहेर दूर दूरपर्यंत भटकायचो. अनेक दुर्मिळ पक्षी मी याच दरम्यान बघितले होते. माझ्या या अफाट पक्षी ज्ञानामुळे शेजारच्या बापट काकांनी त्यांच्या नव्या घरासाठी मला एकदा नाव सुचवायला सांगितलं. मी सांगितलेले मुनिया, सूर्यपक्षी, मैना, निळकंठ त्यांना पटेना, म्हणून दयाळ, चातक, टिटव्या, कोतवाल ही नावं सांगून बघितली. सरकारी कर्मचारी म्हणून निवृत्त झालेल्या बापटांना ही नावे आपल्यासारखीच वाटली असावी, म्हणून मी त्यांना दिगंत हे नाव सुचवलं. ते त्यांना दिवंगत सारखे वाटले असावे. खगया सुंदर गावाचा बापटांनी केलेला विग्रह मला कित्येक दिवस छळत राहिला. शेवटी मी तो नादच सोडला होता. पण आता मात्र क्रौंच पक्षाच्या प्रेमाने मला देवदासच्या गावी राहणं भाग होतं.
मी रोज आपली दुर्बीण घेऊन त्याच्या गावाच्या आसपास हिंडायचो. त्यामुळे लोक वचकून असायचे. स्वच्छता अभियानाचा कुणीतरी बडा अधिकारी गावात ठाण मांडून बसला आहे याच भावनेने ते माझ्याकडे बघायचे. देवदास खुश होता, कारण माझ्या धाकामुळे उघड्यावर शौचास बसण्याचे धाडस कुणीही करीत नव्हते. दरम्यान देवदासने माझी शिवराम सोबत ओळख करून दिली होतीच. त्यानेही मला खुशीतच मिळेल त्या पक्षाबद्दल माहिती देण्याचं कबूल केलं होतं, म्हणून मी खुश होतो. वेगवेगळ्या पक्ष्यांचे अनेक आवाज त्याला काढता येत होते. त्यावरून तो पक्ष्यांना आणि मलाही बरेचदा चकवीत असायचा. विविध पक्ष्यांचे स्वभाव, त्यांची घरटे बांधण्याची पद्धत, त्यांची राहण्याची ठिकाणे अशा एक ना अनेक गोष्टींत तो मला नेहमी गुंतवून ठेवीत असायचा. तो मला अनेक गमती जमती सांगत असायचा. त्याच्या या अफलातून पक्षी ज्ञानाने मी मात्र अचंबित झालो होतो. तळ्याकाठच्या क्रौंच पक्षाच्या घरट्यांकडे आम्ही रोज चकरा मारित होतो. आता पक्ष्यांनी अंडी दिली होती. दणकट शरीर यष्टीच्या शिवरामच्या पक्षी ज्ञानाने मी दिपून गेलो होतो. दरम्यान देवदासनेही ग्रामस्वच्छता अभियानात स्वतःला झोकून दिलं होतं. यावर्षी गावाला पुरस्कार भेटलाच पाहिजे यासाठी त्याच्यातला सरपंच धडपडत होता. मला मात्र देवदासच्या या धडपडीचं कौतुक वाटत होतं. तशीच किवही येत होती. शासनाचे पुरस्कार कुणाला व कसे मिळतात हे सर्वांनाच माहीत होतं. आदर्श हा शब्दच हल्ली बदनाम झाला होता. त्यातच हा शब्द जोडून येणारे सारे पुरस्कारही संशयाच्या भोवऱ्यात अडकत होते. पात्रता नसणारे अनेक जण मी पुरस्काराच्या मागे धावताना बघितले होते. ग्लास बाटलीच्या मदतीनेही पुरस्कार मॅनेज केल्याच्या अनेक बातम्या कानावरती अधूनमधून येत होत्याच. त्यामुळे मला अशा पुरस्कारात काहीच इंटरेस्ट नव्हता. त्यामुळेच मी एकदा त्याला समजावण्याच्या सुरात म्हणालो होतो, देवदास, राग येणार नसेल तर एक बोलू का रे? बोल ना बाप्पा, काही अडचण आहे का तुला? तुझ्या पाखराचं निरीक्षण कसं काय सुरू आहे? त्यात काही तकलीफ आहे का रे बाबा? तुले कोणाचा काही त्रास आहे का? अरे हो हो हो, किती प्रश्न विचारशील? या गावाचा सरपंच तू असल्यावर मला कोण आणि कसला रे त्रास देणार? मग झालं तरी काय? देवदासने आता ओठांचा चंबू केला होता. झालं काहीच नाही रे, पण मी आलो होतो तेव्हाचा बघतो आहे तुला. तू नुसता या ना त्या अभियानात गुंतलेला. ग्रामस्वच्छता अभियान काय तर ते तंटामुक्ती अभियान काय, प्रभात फेरी काय तर गाव सफाई मोहीम काय, गावभर झाडं लावतोस काय, हागणदारी मुक्त काय, या ना त्या उपक्रमात तू आखंट बुडालेला. अरे बाबा, गावासाठी हे सारं करावंच लागतं. अरे पण मी कुठे नाही म्हणतोय. तू हे सारं करतो, पण तिकडे काय सुरू आहे माहीत आहे का तुला? म्हणजे मी नाही समजलो. तू काय समजणार? अरे बाबा, तू समजतो तेवढं हे साधं सोपं गणित नाही. इथे सारं काही मॅनेज केलं जातं, मॅनेज. म्हणजे रे अधिकाऱ्यांना पार्ट्या दिल्या की पुरस्कार यादीत आपोआपच नाव चढतं. आमदारांच्या मंत्र्यांच्या दबावाने रात्रभरात पुरस्कार यादीतली नावं बदलतात. हो, हे मात्र खरं आहे. मी पण असंच ऐकलं होतं. इकडे कष्ट करून मेहनत घेऊन गावाचं नंदनवन करणारे राबतच असतात आणि तिकडे वेळेवर निरीक्षणाच्या वेळी नाटक करून पुरस्कार पदरात पाडून घेणारे घेतच असतात. मी मनातली सारी मळमळ बाहेर काढली. मग मी काय करावं असं वाटतं तुले? काय वाटतं म्हणजे? अशी मरमर करण्यापेक्षा तूही निरीक्षण करणारा चमू केव्हा येणार आहे याचा पत्ता लाव. मग मग काय, तूही तसंच नाटक कर. हितल्या भ्रष्ट व्यवस्थेत हे सारं काही गुन्ह्या गोविंदाने सुरळीत सुरू असताना देवदासने तरी कशाला एवढा आटापिटा करावा, हाच प्रामाणिक उद्देश मी असं म्हणण्यामागे होता. पण आता मात्र देवदास माझ्याकडे अतिशय केविलवाणी दृष्टी टाकून बघत होता. अरे बाबा, मी जी काही धडपड करतो ती पुरस्कारासाठी करतो असं वाटतंय की काय तुले? तो आता मोठ्यानं हसायला लागला होता. मग तू तर नेहमी तसाच बोलतोस ना रे. मी जर तसा बोललोच नसतो तर इथे कुणी वाळली काडीही उचलली नसती रे. आता दिसतो तसा स्वच्छ गाव कधीच दिसला नसता. अरे बाबा, मलेही सारी नाटकं माहीत आहेत. त्यांना त्यांची कामं करू द्यावी आणि आपण आपली कामं करावीत, नाही का? एवढ्या दिवसाचा मित्र असूनही देवदास मला अजूनही पूर्णपणे समजला मात्र नव्हता. माझ्या समजावण्याकडे दुर्लक्ष करून तो मात्र आपल्या कामात पूर्णपणे भिडला होता. गावकऱ्यांच्या मदतीने देवदासने अनेक संकल्प सिद्धीस नेले होते. अडचण फक्त एकच होती, हागणदारी मुक्त गावासाठी प्रत्येक घरी संडास हवा होता आणि नेमका शिवरामच्याच घरी संडास नव्हता. सरकारी अनुदानही उपलब्ध होतं, पण शिवराम पडला पक्का निसर्गभक्त. या बलदंड शरीराच्या डब्ल्यू डब्ल्यू एफ छाफ खलीशी ओली सुकी कोण करणार? तो भांडणावरती उतरायचा. तंटामुक्त अभियान राबवणाऱ्या गावाला भांडणाची बला नको होती. आदर्श गावाच्या संकल्पनेत शिवरामचा संडास आडवा येत होता. त्या दिवशी शिवराम आणि मी नेहमीप्रमाणे गाव पानंदीतून चाललो होतो. एका विचित्र पक्षाकडे त्याने माझे लक्ष वेधले. साहेब, तो पहा कोणता पक्षी व्हयजी? साळुंकी सारखा दिसतोय, पण छे, साळुंकी नव्हे. मग कोणता व्हयजी? म्या कधी नाही पाहिला. मी पण कधी बघितल्यासारखा वाटत नाही रे. मग हा पक्षी व्हय तरी कोणता म्हणावा? थांब, मला बघू देत. असं म्हणून मी पुन्हा त्या पक्षाला बघायला लागलो. चकवा तर नव्हे? अरे हो, बरोबर, हा पांदन चकवा. पांदनीत दिसला तो पांदन चकवा. या न्यायाने मी झोडून दिलं. पांदन चकवा? अरे हो, या पक्षाच्या दर्शनाने गावात कॉलरा येतो, हगवण लागते असा आपला एक समज आहे. मी एक खोटे लपवायला दुसरे खोटे बोललो, पण लगेच माझ्या डोक्यात लख्खन वीज चमकली.
शिवरामला तस्सा सोडून मी लगेच देवदासकडे पळालो. त्याला जमाल गोटा टाकून चहा करायला सांगितला. माझ्या थर्मासमध्ये तो संपूर्ण चहा भरून मी पुन्हा पक्षीदर्शनाकडे वळलो. त्या दिवशी मी शिवरामला आग्रह करून तो संपूर्ण चहा पाजला. जमाल गोट्याने आपला चमत्कार दाखवला होता. शिवराम पोट धरून टमरेल घेऊन नुसता धावत होता. गावकरी त्याला संडास बांधायचे डोस देत होते आणि आश्चर्य म्हणजे तोही मनापासून संडास बांधायला तयार झाला होता. गाव आता खऱ्या अर्थाने हागणदारी मुक्त झाला होता. देवदासच्या गावाला स्वच्छता अभियानाचा पुरस्कार मिळाला की नाही हे मला माहिती नाही, पण माझ्या त्या क्रौंच पक्षाच्या घरट्यात अंड्यातून नव्या पक्ष्यांनी जन्म मात्र घेतला होता.